महाराष्ट्राच्या विविध विभागांमधून निवड झालेल्या सोळा विद्यार्थी आणि तीन कार्यक्रम अधिकारी यांनी कनिष्ठ महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेतर्फे आयोजित राष्ट्रीय व राज्यस्तरीय प्रजासत्ताक दिन पथक संचालन पूर्व निवड चाचणी शिबिरात सहभाग नोंदवला आहे. या संघाचं नेतृत्व शिक्षण संचालनालय पुणे तर्फे राष्ट्रीय सेवा योजना प्लस दोन स्तर सहाय्यक विभागीय समन्वयक तथा जिल्हा समन्वयक प्राध्यापक रवींद्र गुजरकर करत असून कोल्हापूर विभागाचे प्राध्यापक धर्मराज राऊत व मुंबई विभागाच्या डॉक्टर भारती तोरणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नागपूर विभागाचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक विवेक देशमुख, प्राध्यापक नितीन कापगते आणि प्राध्यापक किशोर धांदे यांचे विशेष मार्गदर्शन या शिबिराला लाभले आहे. हे शिबिर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसरात सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पार पडले. या शिबिरात मुलींमध्ये लातूरची साक्षी गोरे, मुंबईच्या आयुषी झा आणि विद्याराज, नागपूरच्या हर्षदा केवटे व अक्षरा माथरे, कोल्हापूरच्या आदिती पत्की व साक्षी पाटील, नाशिकची नंदिनी धात्रक आणि अमरावतीची सोनम चव्हाण यांची निवड झाली आहे. तर मुलांमध्ये नाशिकचा प्रथमेश आहेर, अमरावतीचा पियुष हुरकुंडे, मुंबईचे भूषण राजभोज व प्रसाद तुपे, लातूरचा संजय जाधव तसेच नागपूरचे यश साटोटे तसेच नागपूरचे यश साटोणे व विशाल बनसोड यांची निवड करण्यात आली आहे. या शिबिरात विद्यार्थ्यांच्या शारीरिक तंदुरुस्ती, संचलन कौशल्य आणि शिस्त या गुणांचा कस लागला. यामधून पुढील राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षणासाठी निवड होण्याची संधी त्यांना उपलब्ध होणार आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता शिक्षण विभागाचे सहाय्यक संचालक दीपक माळी, विभागीय सहाय्यक संचालक नागपूर दीपेंद्र लोखंडे, राष्ट्रीय सेवा योजना नागपूर विभागीय समन्वयक प्राध्यापक विलास बैलमारे, मुंबई विभागीय समन्वयक प्राध्यापक विनोद गवारे आणि कोल्हापूर विभागीय समन्वयक प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी शुभेच्छा दिल्या. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मता, शिस्तबद्धता आणि देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली असून प्रजासत्ताक दिनी संचलनात प्रजासत्ताक दिनी संचलनात सहभागी घेण्याची प्रेरणा मिळाली आहे. Sahyadricha Rakhandar राहुल मोन, Wardha.